नाही लेक हो. हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळचं वातावरण पाहून घ्या, एकदम फ्रेश आहे. आज सकाळी सगळी झाडझूड झाली, बाहेरची झाली आणि घरातली झाली. सगळं वातावरण चकचक आहे एकदम. आणि हवा इथली मस्त सुटू राहिली, थंडीगार. आणि आमच्या पिलायले पाजून ओके आहेत, खेळू राहिले पिलं बी. आणि चला मग, आता झाडझूड तर झाली, मी घेतो आता बकऱ्याचं दूध काढून. सगळे कामं उरकले बकऱ्याचे, पिलायले चाराय बांधून दिला. आज फक्त पिलायले चारा आहे, चाराच नाही. बकऱ्या देवा करू राहिल्या बागन, बोरं खातात ते, बोराच्या आठव्या टाकू राहिल्या. आणि झाला स्वयंपाकाचा टाईम आपला. आणि आज बनणार आहे मस्त आलूची चटणी. कारण आलूची चटणी करायला तुम्ही म्हणसान आता मग आलूची चटणी करायला आलू तर उकडायला टाकायचे होते, पण उकडून नाही. मी बनणार आहे मस्त चुलीत भाजून आलूची चटणी, एक नंबर लागते आणि लय मस्त होते. आता सध्या मी चुलीत टाकतो आलू उकडायसाठी, उकडायसाठी म्हणजे भाज्यासाठी. भाजून आलूची चटणी लय भारी होते आणि मला उकडून आलूची चटणी बिलकुल आवडत नाही, ते सारी गजगज होते. तर मग सगळ्यात पहिले टाकतो आता मी आलू चुलीत. आई, आलू पाहिजे चुलीत. ते बकरी काय तुया लाड करू राहिली?
काय कोणाच्या जन्मातली काय नाही, काय नाही माहिती नाही का माय.
आली का तुई माय? आलूची चटणी करायला लागणार आहे आपल्याला हिरव्या मिरचीचा ठेचा. त्यासाठी घेतो मी आता हिरव्या मिरच्या भाजून. हाय, हाय, हाय. आई आली तिकडे, आवाज द्या. आलू तर दिले तिकडे चुलीत टाकून, पण आता एका भाजीनं कधी माय होत नाही, मला पाहिजे दोन दोन तीन तीन भाज्या. तर आज मी माझ्या जीवाची इच्छाच पूर्ण करून घेतो. आणि आलूच्या चटणी संग खायला बनवणार आहो मस्त मेथीची भाजी सुकी, हिरव्या कांद्याची पात टाकून. आज थंड झाल्यावरच मिरच्या कुटतो मी. त्या दिवशी मी गरम गरम मिरच्या कुटल्या तर चटणी काही लाज नव्हती झाली. तशी चांगली नाही लागे आणि त्याची भाजी चांगली नाही लागे. आई, हे मेथीची भाजी शिजायला पाणी टाकायला लागते कढईत. इकडे ये जो. आईले फक्त आवाज जाते, आई म्हटलं की आवाज देते बस. इकडे ये म्हटलं की संपला कार्यक्रम.
मग आवाजही देत नाही ना, काहीच नाही. मीच करतो मामा नाना मेथीची भाजी. मस्त कांद्याची पात टाकून. तिला आवाज देऊन तर काही फायदा नाही. मिरच्या पहिलेच कापून घेतल्या.
काय झालं?
मॅमला हे मेथीची भाजी शिजाले पाणी टाकू का असं जरासं?
हा. हा, उलसक टाक ना पाणी.
पहिले मिरच्या टाकल्या ना, आता मेथीची भाजी टाकतो.
हा, टाक टाक, काही नाही.
आली होती उठून सांगायला मला. आम्हाला वाटलं मास मनानं करावं लागते का काय आता. तशी मला येते म्हणा, पण मग तिच्या मनामनानं घेतलं तर बरं राहते, कारण की तशी खात तर नाही म्हणा ते, पण तिला माहीत असते कशी करायची भाजी आणि लय चांगली होती तिच्या तिच्या मनानं केली की. तर टाकतो मी आता थोडीशी मेथीच्या भाजीत पाणी. ओके, ठेवतो आता याच्यावर संभार गुंडा, कारण की याच्यावर ठेवायला लागणार आहे आपल्याला झाकण. आणि टाकतो याच्यात मीठ मेथीच्या भाजीत. भाजी उलची कसं आहे, मीठ जरासं कमी टाका लागेल, नाही तर होऊन जाईन खारट. हे झाकण ठेवून वाफू देतो पहिले मस्त. आणि आता कुठाची आहे मला चटणी हिरव्या मिरच्याची, त्यासाठी लागणार आहे खलबत्ता. तर खलबत्ता तर इकडे काही नाही. हिरव्या मिरचीचा ठेचा घेतला ठेसून आणि आलूच्या चटणीसाठी कांदा घेतला कापून. आता मेथीच्या भाजीचे पाहतो काय हाल आहे. आणि मेथीच्या भाजीला सुटलं मस्त पाणी, ते तर आटलंय बी. आणि याच्यात तेल टाकल्याशिवाय काही मेथीच्या भाजीला कलर येत नाही. नागावर असं घोंगडा घेतलं म्या की इकडं तिकडं सामान मला काही दिसून नाही राहिलं. असं भाजी तेल टाकलं की अशी चमचम करते भाजी. आता लोक अशी डीम डाम दिसत आहे. आता मस्त चमकू राहिली. झाली उलची कस, पण कांद्याची पात टाकून केल्यावर लय भारी होते. आणि आपल्याला काय उलचीकच भाजी पाहिजे खायला. रात्रीच करायचा मेळ होता माया मेथीची भाजी, कारण की बाशी भाकर होती आणि बाशी भाकर संग मला मेथीची भाजी अशी लय आवडते. पण रात्री मग लय उशीर झाला होता, जीवावर आलं होतं, बॅटरी लावा, अंधारात करा, झांबर गिंबर करा.
त्यासाठी मग मी मेथीची भाजी केली नाही आणि जेवणही केलं नाही. आता एवढी भूक लागली, असं वाटू राहिलं काय खावा आणि काय नाही. पण आणखीन म्हटलं पोहे करा, तर पोहे केल्यावर मग स्वयंपाकाला लय जास्त उशीर होते. आता ठेवतो चहा, कारण की लय जास्त कामं झाले. कवाची चुलीजवळ बसेला, अजून काटातच काही नाही, फक्त मेथीची भाजी होऊ राहिली.
त्यातलं लोक पैसे घेता, हा फुकटच देते, असं सांगून राहिलो मी तुम्हाला.
मग यांनाही पैसे घ्या ना.
आहे का नाही?
आज आहे ना पुरेपूर लक्ष दिलं आलूवर, जास्त जाऊ नाही दिले, फक्त टाकरत जाईले. तर हे झाले आपले आलू आता. आणि बाकीची सगळी तयारी तर तुम्हाला माहीत आहे, घरात व्हायलाच आहे. तीन आलूची चटणी लय जास्त होईन काय? खाल्ल्या जाते नाही, फेकल्या जाते मग. खाल्ल्या जाते म्हणते. ओहो, चहा उसू जाते का काय, काय माहीत. चला, चाय शिजला आपला मस्त एकदम. आणि मेथीची भाजी झाली. चला मग मी घेतो आता चहा पिऊन. आणि आज आहे 26 जानेवारी, प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आज माझी अशी गडबड चालू आहे स्वयंपाक करायची, कारण की मला जा वाटू राहिलं शाळेत कार्यक्रम पाहायले. पण आता कार्यक्रम पाहायला जाणं होते नाही होत, पाहू आता. कामं तर स्वयंपाक तर उरकते माया, पण बकऱ्याचा काय कार्यक्रम आहे, कसं आहे समजतेच, मी दाखवतोच तुम्हाला, व्हिडिओ पाहत राहा. आणि मी चहा घेऊन आता स्वयंपाक भाजी सगळं उरकून घेतो पटापट. आणि पसारा आवराले माझ्या कोपरही लय मोठा आहे की ज्यात भांडेही बसत नाही, एवढा तर मोठा मा कोपर आहे. आणि चटणी उरलीच आपली, ही चटणी काढून घेतो, म्हणजे अडी अडचणीले कामात येते. आणि अशी आलू भाजून चटणी केली की अशी एक नंबर चटणी लागते. मला तर लय जास्त आवडते. मस्त असा कलर येते याले, तुम्ही पाहूच राहिले. आणि बारीकही होते. आणि उकडून आलूची केली की त्याले लय असं पाणी सुटते, पच पचपच, म्हणजे अशी वली वली होते ती. आणि हे एकदम सुक्की होते. कुठेही घेऊन जा आणि कशीही घेऊन जा, ना तेल गळत ना काही.